नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातमीसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि लेटेस्ट अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आता वळूयात आजच्या महत्त्वाच्या बातमीकडे. गेल्या महिन्याभरापासून घोडगंगा सहकारी साखर कारखान्याच्या बाबतीत अनेक आरोप होत आहेत. कारखान्यात मोठा भ्रष्टाचार झाला असून कारखान्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे, असाही मुद्दा विरोधकांकडून वारंवार उपस्थित केला जातोय. क्रांतीवीर प्रतिष्ठानचे अध्यक्ष संजय पाचंगे यांनीही विविध प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी दहा दिवस उपोषणाचा मार्गही स्वीकारला. यातून या संपूर्ण प्रकरणाची चौकशी आता सुरू झाली आहे. मात्र याबाबत घोडगंगा साखर कारखान्याचे चेअरमन अशोक पवार मात्र काहीच बोलायला तयार नाहीयेत. त्यामुळे साहजिकच याबाबत अनेक शंका कुशंका उपस्थित केल्या जात आहेत. याच पार्श्वभूमीवर आम्ही घोडगंगाचं वास्तव जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय. पाहूयात या संदर्भातील हा खास रिपोर्ट.
गेल्या अनेक दिवसापासून घोडगंगा कारखाना सध्या चर्चेत आहे. तर आता माझ्यासोबत शेतकरी कृती समितीचे अध्यक्ष काका खळदकर आहेत. तर काका खळदकर यांनी गेल्या अनेक वर्षांपासून शेतकऱ्यांसाठी मोर्चा आंदोलनं केलेली आहेत. घोडगंगेमधील जे शेतकरी आहेत, सभासद आहेत, त्यांच्या ज्या मागण्या होत्या, त्यांना जो भाव ऊसाला हमी भाव मिळत नव्हता, अशा विविध मागण्यांसाठी ते सातत्याने घोडगंगेचा पाठपुरावा करत आलेले आहेत. तर आतापर्यंत तिथली सध्याची परिस्थिती काय आहे आणि गेल्या अनेक दिवसापासून शेतकरी सभासद यांना कोणत्या कोणत्या अडचणींना सामोरं जावं लागत आहे, त्यासोबतच कारखान्यात झालेला भ्रष्टाचार याबाबत त्यांच्याकडून आपण अधिक माहिती जाणून घेऊया.
आज गेल्या दोन दिवसापासून पेपरमध्ये आपण जाहिरातीच्या स्वरूपाने वाचतोय की पवार साहेबांचा दौरा तालुक्यामध्ये आयोजित केलेला आहे. कारखान्याचे विद्यमान चेअरमन अशोक पवार हे स पवार साहेबांचा दौरा आयोजित करून स्वतःच्या चुकांवरती पांघरून घालण्याचा प्रयत्न करत आहेत. त्या संदर्भात काही खुलासा आपल्याला द्यावा म्हणून मी आपल्यासमोर उभा आहे. खरं तर दोन हजार आठ नऊ पासून कारखान्याचा को जनरेशन प्रकल्प होऊ घातलेला आहे. तो आज दहा वर्षानंतर उद्घाटनाच्या पर्यंत पोहोचला. हा जो काही मधला प्रवास आहे त्याच्या संदर्भात बऱ्याचशा गोष्टी पाण्याखालून गेलेल्या आहेत. शहात्तर कोटींचा तोटा को जनरेशन प्रकल्पाच्या माध्यमातून कारखान्याला झाल्याचं स्वतः चेअरमन साहेब कबूल करतात. हा जो काही शहात्तर कोटींचा जो तोटा झाला याला जबाबदार कोण? जो कारखाना चाळीस कोटीमध्ये उभा झाला त्या कारखान्यावरती आज दोनशे कोटींचा बो कर्जाचा बोजा झालेला आहे आणि दोनशे कोटींचा कर्जाचा बोजा झालेला असताना सहवीज निर्मिती प्रकल्प पूर्ण क्षमतेने आपला त्या ठिकाणी चालत नाही. त्याचं कारण कारखान्याची क्षमता. कारखाना आपला अडीच हजार टनी आहे, तो चार हजार दोनशेनी चार हजार सहाशेनी वगैरे चालतो. परंतु कोजनरेशन प्रकल्प जर का पूर्ण क्षमतेने चालायचा असेल तर सुमारे वीस कोटी रुपयांचा विस्तारवाढ प्रकल्प लावणे गरजेचं आहे. त्यासाठी आज कुणाकडूनच कर्ज मिळणार नाही. शेतकऱ्यांना मोबदला देण्यामध्ये कारखाना कमी पडतो, कारखान्याचे कामगार पगारापासून वंचित राहतात. आणि चेअरमन साहेब हा जो काही घाट जो घातलेला आहे त्यांनी उद्याचा जो काही दौरा पवार साहेबांचा आयोजित केलेला आहे ह्या दौऱ्याबद्दल शेतकऱ्यांच्या मध्ये संभ्रम आहे. लोकांना मोबदला देत नसताना आपण पैशाच्या अडचणी सांगता आणि उद्याच्या दौऱ्यावरती लाखो रुपयांचा खर्च आपण करता, या संदर्भात लोकांमध्ये फार मोठा संभ्रम आहे.
तर या कारखान्यावर कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार झाल्याचे अनेक आरोप होत आहेत. तरी या आरोपांना प्रत्युत्तर देणं विद्यमान चेअरमन यांचं काम आहे. तरी ॲडव्होकेट अशोक पवार यांनी याचा नक्कीच खुलासा करावा.
घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन ॲडव्होकेट अशोक पवार यांचे एकेकाळचे खंदे समर्थक सुधीर फराटे यांनीही आता अशोक पवारांच्या विरोधात दंड थोपटलेत. कारखान्याच्या बाबतीत विविध मुद्दे उपस्थित करत कारखान्यातील कारभारावर त्यांनी बोट ठेवलंय.
गेल्या एक महिन्यापासून घोडगंगा सहकारी कारखान्याचे संचालक सुधीर फराटे हे देखील मोठ्या चर्चेमध्ये आहेत. एकेकाळी ते अशोक बाप्पू पवार यांचे खांदे समर्थक होते, तर त्यांनी आता नुकताच राजीनामा दिलाय. का त्यांचा राजीनामा नेमका त्यांनी का दिला आणि आता याच वेळी राजीनामा त्यांना का द्यावा असं वाटला, तर त्यांच्याकडून आपण अधिक माहिती जाणून घेऊ.
मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा कार्यकर्ता आहे. चेअरमन अशोक बापू पवारसाहेब यांच्या पॅनलमध्ये मी संचालक म्हणून निवडून आलो आणि गेल्या साडेतीन वर्षामध्ये कारखान्यातल्या कामकाजाचा अनुभव घेत असताना आत्ता सोळा ऑगस्ट दोन हजार अठरा रोजी चेअरमन साहेबांनी सर्व संचालकांना अंधारात ठेवून जे खाजगी ट्रस्टला कारखान्याची सभासदांची पाच एकर जमीन दिली, त्याचबरोबर कोजन प्रकल्प उभा राहत असताना एक शेतकरी त्या प्रकल्पाच्या दृष्टीने त्यांनी भूमिका घेतली, त्यामध्ये फक्त चेअरमन साहेबांच्या मनमानी आणि अहंकारामुळं त्या ठिकाणी संस्थेला लाखो रुपयांचं नुकसान सोसावं लागले. त्यामध्ये हायको सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊनसुद्धा शेवटी कारखाना प्रशासनाला त्या शेतकऱ्याबरोबर तडजोड करून त्या ठिकाणी लाखो रुपये संस्थेचे द्यावे लागलेत. यामध्ये माझी एकच भूमिका आहे की हीच भूमिका जर चेअरमन साहेबांनी सुरुवातीला घेतली असती तर संस्थेचे लाखो रुपये वाचले असते.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की संचालक मंडळांचा फक्त रबरी शिक्क्यापुरताच वापर केला जातो?
हो, नक्कीच. कारण की संस्थेचे एक संचालक सुदामराव भुजबळ राजीनामा देतात, तो राजीनामा मंजूर होतो, त्या जागी नवी संचालक भरण्याची अजेंडा निघतो, तरी कोणत्याही संचालकांना ही प्रक्रिया माहीत नसते. यावरून घोडगंगेच्या कारभारात संचालकांना किती महत्त्व दिलं जातं किंवा किती त्यांना विचारात घेतलं हे घेतलं जातं हे दिसून येते.
शेतकऱ्यांसाठी संजीवनी मानली जाणारी घोडगंगा साखर कारखाना आता मात्र कर्जात बुडालाय. त्यामुळे त्यावर अवलंबून असणारे शेतकरी देशोधडीला लागतील अशी भीती शेतकरी आणि रांजणगाव सांडसचे माजी उपसरपंच राहुल रणदिवे यांनी व्यक्त केली. त्यांची भूमिका आम्ही जाणून घेतली आहे.
आज जो कारखान्या कारखान्यामध्ये भ्रष्टाचाराचा जे आरोप होत आहेत त्यामध्ये आमच्यासारख्या कार्यकर्त्याला, आमच्यासारख्या शेतकऱ्याला एक प्रश्न पडला आहे. नेमका आज जे आरोप होतात त्याला चेअरमन साहेब आणि संचालक मंडळ काही उत्तरं देत नाहीत. उद्या कारखाना जर बुडीत निघाला तर त्याला जबाबदार कोण? आणि या पार्श्वभूमीवर आज उद्याच्याला जे नऊ दहा वर्ष झालं कोच को जनरेशनचं जे काम कामाचं उद्घाटन राहिलं होतं ती नेमकं आता आरोप होत्यात आणि या आरोपामध्येच पवारसाहेब घोडगंगेच्या त्या को जनरेशनच्या उद्घाटनाला येत आहे. नेमकं आम्हाला सर्व शेतकऱ्यांना असं, आम्ही जे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आम्हाला असं वाटतंय की जे आरोप होता होत आहेत त्या आरोपांचं शहानिशा झाल्याशिवाय पवारसाहेबांनी को जनरेशनच्या का उद्घाटनाला येऊ नये असं आमच्यासारख्या शेतकऱ्याचं, आमच्यासारख्या राष्ट्रवादी काँग्रेसला मानणारं, पवार साहेबांना मानणारे आम्ही माणसं आहे, आमचं असं मत आहे.
घोडगंगाच्या कथित भ्रष्टाचारासाठी ज्यांनी दहा दिवस आंदोलन केलं ते संजय पाचंगे यांची याबाबतची भूमिका आम्ही जाणून घेतली. कारखान्याचे चेअरमन, संचालक मंडळ यांच्या कारभारावर त्यांनी ताशेरे ओढलेत. शेकडो कोटींचा भ्रष्टाचार, कागदोपत्री गैरव्यवहार झाल्याचा आरोप त्यांनी केला आहे.
कारखान्यात झालेला एकंदर भ्रष्टाचार, अनियमितता या विरोधात ही आकडेवारी जनतेसमोर येण्यासाठी क्रांतीवीर प्रतिष्ठानचे अध्यक्ष संजय पाचंगे यांनी दहा दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलं होतं. त्यानंतर आत्ता सध्याची परिस्थिती काय आहे, त्यामागची भूमिका काय आहे, एकंदरीत आकडेवारी किती आहे त्यांच्याकडून जाणून घेऊ. एकंदरीत किती भ्रष्टाचार झालेला आहे कारखान्यात?
शिरूर तालुक्यात घोडगंगा हा एकमेव सहकारी साखर कारखाना की जो शेतकऱ्यांच्यासाठी वरदान ठरलेला होता. दोन हजार दहापर्यंत या कारखान्याने अनेक पुरस्कार मिळवलेले आहेत, परंतु जे आरोप होतात, व्यंकटेश हा खाजगी कारखाना या तालुक्यात सुरू झाला आणि घोडगंगाला उतरती कळा सुरू झाली. याचं जे कारण जे कागदोपत्री दिसतंय, घोडगंगाच्या लेखापरीक्षण अहवालामध्ये एकशे एक्क्याऐंशी कोटी रुपयाचं कर्ज दाखवलेलं आहे, परंतु ज्यावेळेस माहिती अधिकारातून आणि इतर स्रोतातून आम्ही जी माहिती मिळवली तर जवळपास सातबारावर चारशे कोटीपेक्षा जास्त कर्ज की जे लेखापरीक्षण अहवालात दडवले गेलेलं आहे. आणि मग याचा जर शोध घेतला तर जे काही कारखान्याचे दोन हजार तीन चारपासूनचे लेखापरीक्षण अहवाल आम्हाला प्राप्त झाले, त्यामध्ये मग मशिनरी खरेदी असू द्या, स्पेअर पार्ट खरेदी असू द्या, रोख पैशाचा व्यवहार असू द्या किंवा निविदा प्रक्रिया, या सगळ्यामध्ये भ्रष्टाचार, अनियमितता आणि गैरव्यवहार झाल्याचे ठपके ठेवण्यात आलेले आहेत. आणि मग सहकार आणि साखर आयुक्त यांच्याकडे ही जबाबदारी होती. प्रादेशिक साखर संचालक हे ऑडिटर आहेत. मग या शासकीय यंत्रणेने हा जो काही गैरकारभार हा जाणीवपूर्वक दडून ठेवला आणि त्याचे दुष्परिणाम आज घोडगंगाच्या शेतकऱ्यांना भोगावं लागत आहेत. एक तर शेतकऱ्यांना ऊसाचे जे काही बाजारभावाचे पैसे जास्त मिळायला पाहिजेत ते मिळत नाहीत आणि मग हा पैसा गेला कुठं, तर वारंवार वर्तमानपत्रातून किंवा चर्चेमधून हा सगळा पैसा किंवा यातले जे काही मशिनरीचे लूप हॉल्स असतील काही असतील हे व्यंकटेशकडे वळवले गेले. याचं कारण हा व्यंकटेश कारखाना घोडगंगाचे जे आता विद्यमान चेअरमन आहेत यांच्या मेहुण्याच्या नावावर, तौर यांच्या नावावर आहे. परंतु ज्यावेळेस त्याही खोलात आम्ही गेलो आणि घोडगंगा व्यंकटेशला जे काही कर्ज दिलं गेलं तर जे अशोक पवार आणि त्यांची फॅमिली यांच्या नावावरच्या सातबाऱ्याच्या वर बोजा चढून त्यावर कर्ज काढून व्यंकटेशला आर्थिक मदत दिल्याची त्या ठिकाणी निदर्शनास आलं. मुळातच सहकार तत्वामध्ये ज्या संस्थेवर आपण पदाधिकारी असतो त्या संस्थेच्या पॅरलल एखाद्या संस्थेला जर मदत केली तर त्या संस्थेवर आपल्याला पदाधिकारी म्हणून राहता येत नाही. या ठिकाणी स्पष्टपणे घोडगंगावर अशोक पवार चेअरमन आहेत, मेवण्याच्या नावावर दुसरा खाजगी कारखाना उभं केलेला आहे आणि मग त्या खाजगी कारखान्याला स्वतः घोडगंगाचे चेअरमन पैसे पुरवतात.
याच कारखान्यामध्ये कोजनसारखा मोठा प्रकल्प उभा राहिला ना, उद्या त्याच्या उद्घाटनासाठी श- शरद पवार येणार आहेत, तर तुमची भूमिका काय असणार आहे?
दुर्दैवाची बाब, राज्य ज्यावेळेस दहा दिवसाचं आम्ही उपोषण केलं त्यावेळेस राज्य सरकारने राज्यस्तरीय लेखा समितीची या चौकशीसाठी नेमणूक केलेली आहे. त्याचप्रमाणे काल प्रादेशिक साखर संचालक यांनीसुद्धा चौकशीचे आदेश दिलेले आहे. जी राज्यस्तरीय लेखा समिती आहे ही समन्यायकक्ष पॅरलल आहे, म्हणजे जी न्यायालयाची पात्रता आहे ती ह्या समितीची पात्रता आहे. एकूणच न्यायप्रविष्ट असलेल्या गोष्टीत या ठिकाणी पवारसाहेबांसारख्या व्यक्तिमत्वाचा वापर करून हा गैरव्यवहार दडपण्याचा प्रयत्न संचालक मंडळाने जाणीवपूर्वक करत आहेत. आमची या माध्यमातून सन्माननीय पवार साहेबांना की जे शेतकऱ्यांचे जाणता राजा म्हणवतात किंवा आम्ही त्यांना जाणता राजा मानतो, त्यांनी या भ्रष्टाचाराला पाठीशी घालू नये आणि उद्याच्या कार्यक्रमाला येऊ नये, अन्यथा राष्ट्रवादी पक्षाचा यापूर्वीचा यशवंत साखर सहकारी साखर कारखाना त्यांच्या ताब्यात असताना तो बंद पडला. घोडगंगासुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्याच्या ताब्यात आहे. एकूणच राष्ट्रवादी काँग्रेसचं भ्रष्टाचाराला पाठबळ आहे का, भ्रष्टाचाराला करणाऱ्याला पाठीशी घालण्याचं तर धोरण नाही ना, असा संदेश यातून नक्कीच जाईल. मला वाटतं की या माध्यमातून पवार साहेबांच्यापर्यंत हा संदेश जाईल आणि पवार साहेब नक्कीच ह्या कार्यक्रमासाठी येणार नाहीत. कारण
तर या सगळ्या गोष्टी आज आपण पाहिलेल्या आहेत. तर उद्याच्या या कोजन प्रकल्पासाठी शरद पवार येणार की नाही, आता हेच पाहणं औत्सुक्याचं ठरेल. कॅमेरामन किरण सह मी सुरेश कर्डिले, संवाद लाईव्ह टीव्ही, शिरूर.
राज्यभरात झपाट्यानं विस्तारत असलेल्या संवाद लाईव्ह टीव्हीसाठी पूर्ण वेळ प्रतिनिधी नेमणे आहे. शिरूर श्रीगोंदा पारनेरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, आंबेगाव खेड जुन्नरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, बारामती इंदापूर दौंडसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, मुळशी मावळ हवेलीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पुणे शहर आणि हडपसरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पिंपरी चिंचवड भोसरीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, अहमदनगर शहर आणि नगर दक्षिणसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, औरंगाबाद शहर आणि जिल्ह्यासाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी. वृत्तपत्र क्षेत्रातील अथवा कोणत्याही माध्यमातील किमान दोन वर्षांचा अनुभव आवश्यक. स्वतःचा कॅमेरा आणि दुचाकी असावी. आपल्या भागातील राजकीय, सामाजिक आणि परिसराचं संपूर्ण ज्ञान आवश्यक. इच्छुकांनी आपला संपूर्ण biodata Sanvad T V at the rate Gmail dot कॉमवर पाठवावेत आणि मुलाखतीसाठी समक्ष भेटावं. अधिक माहितीसाठी शहाण्णव पासष्ट नऊशे ब्याण्णव नऊशे ब्याण्णव या क्रमांकावर आजच संपर्क करा.
Sanvad live T V, आपला विश्वास, आपलं चॅनल.